सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. बंधूंनो, आज आपण गुढीपाडव्यानिमित्त चिंतन करणार आहोत. वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. गुढीपाडव्याचे एक आगळेवेगळं असे महत्त्व आहे. गुढीपाडवा का साजरा करतात याचे वेगवेगळे पौराणिक संदर्भ आपल्याला आढळून येतात. याचे संदर्भ, त्याचे कारणे जरी वेगवेगळे असले तरी त्याचा जो उद्देश आहे तो मात्र एकच आहे आणि तो उद्देश म्हणजे आनंद उत्सव साजरा करणे हाच आहे. लीळाचरित्रामध्ये अनेक ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या आगमनानिमित्त त्या त्या दिवशी भक्तजनांनी गुढ्या उभारल्याची नोंद आपल्याला आढळून येते. पुढे आपण ते लीळाचरित्रातील जे संदर्भ आहेत ते पाहूच, पण या सगळ्यातून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे गुढी फक्त आजच्याच दिवशी उभारावी किंवा इतर कोणत्याही दिवशी उभारू नये असा काही दंडक नसावा. कारण आपण बऱ्याच वेळे पाहिले असेल, अनुभवले असेल की गावात दिंडी आली असेल, पदयात्रा आली असेल किंवा भागवत कथेच्या समारोपीय दिवशी एखाद्या सप्त्याच्या समारोपाला आज पण काही गावात, काही ग्रामीण भागात या या उत्सवाच्या प्रसंगी गुढी उभारल्या जाते. पूर्वीच्या काळी सुद्धा राजे महाराजे युद्धामध्ये विजय प्राप्त करून ते परत आपल्या राज्यामध्ये प्रवेश करत असत, त्या दिवशी त्या राजाच्या स्वागत म्हणून, त्या विजयाचा आनंदोत्सव म्हणून गुढ्या उभारल्या जात असत. म्हणजे गुढी आनंदाचे, विजयाचे, समृद्धीचे प्रतीक म्हणून आपण या गुढीकडे पाहायला पाहिजे.
ज्यावेळेस श्रीरामांचा वनवास संपल्यानंतर ते अयोध्येला परत आले असता तेथील नगरजनांनी गुढी उभारून आनंद व्यक्त केला. म्हणजे गुढीपाडव्याचे जे संदर्भ आपण परंपरेचे जे पाहत असतो त्या संदर्भातील हा एक संदर्भ या परंपरेच्या पाठीमागे आहे. इथे फक्त वनवास संपला आणि स्वगृही आल्याचा, परतल्याचा जो आनंद उत्सव दर्शवणारी कृती म्हणून गुढी उभारल्या गेली. म्हणजे गुढी ही फक्त आनंद व्यक्त करणारी कृती म्हणजे ही गुढी आहे. आता गुढीपाडवा हे मराठी नवीन वर्ष. आजही शेतकरी बांधव बरेच व्यवहार गुढीपाडवा या नवीन वर्षापासून सुरू करतात. शेतामध्ये जो कष्टकरी आहे त्याला सालगडी असेही म्हणल्या जाते. त्यांची बोलणी, त्यांचे हिशोब, जुना गडी बदलणे, नवीन गडी लावणे हे सर्व व्यवहार या मराठी नवीन वर्षालाच करतात. पूर्वीच्या काळी एक 12 बलुतेदार ही जी कार्यपद्धत होती, म्हणजे शेतकरी आणि बिगर शेती व्यवसाय करणारे यांच्यातील आर्थिक सामाजिक सहकार्याची व्यवस्था असलेली ही एक पद्धत होती. आणि या अंतर्गत शेतकरी आपला जो शेतीतला माल देणे म्हणजे धनधान्य देणे, काही आर्थिक व्यवहार करणे, हे सर्व प्रकार या मराठी नवीन वर्षालाच 12 बलुतेदारांचे सुद्धा या गुढीपाडव्याच्या दिवशी संपन्न होत होते आणि नवीन इथून पुढे सुरू होत होते. अजून या गुढीपाडव्याची एक जी विशेषता आहे ती म्हणजे 3.5 जे मुहूर्त आहेत ज्योतिषशास्त्र व पंचांगशास्त्रानुसार, त्या 3.5 मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त म्हणजे हा पाडवा. या मुहूर्तामध्ये कसल्याही नवीन कामाची सुरुवात, नवीन उद्घाटन, नवीन खरेदी वगैरे वगैरे या शुभ मुहूर्तावर केल्या जातात. म्हणजे 3.5 मुहूर्त कोणते कोणते आहेत? एक गुढीपाडवा, दुसरा अक्षय तृतीया, तिसरा दसरा, हे 3 पूर्ण मुहूर्त आणि दिवाळीचा पाडवा हे अर्धा मुहूर्त आहे. अशा प्रकारे या अर्थाने सुद्धा गुढीपाडव्याची विशेषता आहे. यामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचे आहे की गुढी उभारणे ही प्राचीन परंपरा आहे. अनेक धर्मग्रंथांनी या गुढीचा उल्लेख केला. मात्र गुढीचं जे आजचे स्वरूप आहे तेच प्राचीन काळातही होते की काही थोडाफार बदल होता हे निश्चित सांगता येणार नाही, कारण की तसे वर्णन प्राचीन गुढीचे जे वर्णन आहे मला तरी ते अजून काही वाचण्यात निदर्शनास आलेले नाही. मात्र गुढीची जी परंपरा आहे उभारण्याची ही मात्र निश्चितच प्राचीन आहे. संतश्रेष्ठ तुकोबाराय सुद्धा आपल्या अभंगात म्हणतात की गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी, गुढिया तोरणे करीती कथा गाती गाणी. या अभंगात सुद्धा गोकुळामध्ये त्या गोकुळामधल्या सुखाचे वर्णन करताना, तिथल्या आनंदाचे वर्णन करताना, त्या बाळकृष्णाचे आगमन नंदाघरी झाल्यानंतर तिथले जे नरनारी आहेत ते अत्यंत आनंदित झाले. उत्सव सुरू झाला. प्रत्येक घरोघरी दरवाजाला तोरणे, आपापल्या घरावर गुढी उभारणे या आनंदोत्सवात सहभागी झाले असं वर्णन या अभंगामध्ये त्या काळाचं आलेलं आहे. आता आपण लीळाचरित्रामध्ये जे गुढी उभारण्याचे संदर्भ आले त्यातील काही संदर्भ पाहण्याचा आपण प्रयत्न करू. सर्वप्रथम आपण पूरस्वीकार ही जी लीळा आहे त्यामध्ये त्या लीळेमध्ये अवघ्या नगरांतू गुडिया उभिलिया असा उल्लेख आलेला आहे. तशी ही लीळा फार मोठी आहे, आपण ती पूर्ण पाहणार नाहीत. फक्त त्या लीळेतील गुढीचा जो संदर्भ आलेला आहे तेवढाच संदर्भ आपण पाहूयात. ज्या वेळेस आमचे गोसावी भरवस येथे प्रधान पुत्राचे पतित देह स्वीकारतात आणि स्वीकारल्यानंतर तिथं उपस्थित असलेला जनसमुदाय कुमरू जियाला कुमरू जियाला असं म्हणतात, वाद्यंत्र वाजवतात, मंगलवाद्याची गर्जना सुरू होती. दांडिये आरोहण म्हणजे पालखीमध्ये बसून नगरामधून राजवाड्यापर्यंत त्या राणीच्या आवारापर्यंत आणल्या जातं. त्यावेळेस त्या संपूर्ण नगरीमध्ये गुडिया उभारल्या होत्या. म्हणजे कुमरू जियाला हा जो आनंद होता तो व्यक्त करण्याच्या अनेक प्रकारापैकी हा एक प्रकार म्हणजे गुढी उभारणे हा सुद्धा त्या संदर्भामध्ये त्यावेळेस तिथे केला गेला आहे. तसे लीळाचरित्रामध्ये गुढी उभारणे असा जो संदर्भ आहे जवळजवळ 10 वेळेस आलेला आहे. अचलपूर येथे सुद्धा हा संदर्भ आहे. म्हणजे रामधरणा राजा युद्धासाठी बाहेर झाडी प्रदेशी आलेले होते, स्वामींचे वास्तव्य त्याच भागात होते. त्या राजाला सर्वज्ञांचे दर्शन होते आणि त्याच्या मनात असा उल्लेख होता, त्याला असं वाटतं की मला भगवंताचे काही सेवादास्य घडावं, माझ्या परिवाराला सेवादास्य घडावं, दर्शन घडावं आणि जर इथूनच जर आपल्याला वापस बोलावलं तर बरं होईल, असा तो मनामध्ये उल्लेख करतो आणि होतही तसंच. आणि मग तो राजा स्वामीला विनंती करतात की माझ्या परिवाराला आपण दर्शन द्यावे.
आणि भगवंत सुद्धा त्यांच्या विनंतीचा स्वीकार करतात. मग तो राजा स्वामींसाठी 10-20 सेवक ठेवतो, एक गरुड घोडा तो स्वामींना ओळगवतो. आणि मग ज्यावेळेस भगवंत त्या अचलपूर नगरीपर्यंत पोहोचतात किंवा ती पोहोचण्याची वेळ होती, त्या अगोदरच तो रामधरण राजा त्या गावामध्ये, त्या राज्यामध्ये अचलपूरला सूचना करतो की संपूर्ण नगरामध्ये घरोघरी सडा संमार्जन, चौक, रंगमाळिका, गुडिया, तोरणे अशी आनंदोत्सावाची तयारी करून ठेवा. आणि बरोबर स्वामींना त्या नगरीमध्ये प्रवेश करण्यावेळेस ही सर्व तयारी त्या अचलपूर नगरीमध्ये करून ठेवली होती. म्हणजे भगवंत आपल्या गावी आपल्या घरी येते याचा जो आनंद आहे तो रामधरणा राजाने व्यक्त करण्यासाठी हा सर्व उत्सव, गुढी उभारणे वगैरे वगैरे तो अचलपूर येथे व्यक्त केलेला असा संदर्भ आम्हाला लीळाचरित्रामध्ये आढळून येतो. असाच एक संदर्भ डोडविरा येथे सुद्धा आलेला आहे. राघव भट्ट नावाच्या भाग्यवान सद्भक्तांनी स्वामी आपल्या गावात बीजे करतात म्हणून महाउत्सव संपन्न केला. संपूर्ण गावाला अत्यंत सुशोभित केले, गुढ्या उभारल्या आणि त्या आनंदात म्हणजे स्वतः भगवंत, स्वतः देव आपल्या गावात आपल्या घरी येतात याचा तो आनंद जो आहे तो आनंद साजरा करताना ते राघवदेव भट ते स्वतः वाजत गाजत नाचत गोसाव्यांना सामोरे जातात. त्यांचं आनंदाचं वर्णन करताना म्हणजे राघवदेव भट्टांना किती आनंद झाला त्यांचं आनंदाचं वर्णन करताना आमचे लीळाचरित्रकार पंडित माहीम भट्ट तिथं असं लिहितात की आपुल्या अपत्याते पडिताळले म्हणून राघवदेव गाती नाचती हरिखे जती श्रीचरणा मोमे देती ऐसेची गात वात नाचत आपल्या आवाराशी नेले. इतका प्रचंड आनंद त्या राघवदेव भट्टांना आमचे स्वामी तिथं गावात त्यांच्या घरी येत असताना झालेला आहे. खरंच ते अत्यंत भाग्यवान होते. त्यांना प्रत्यक्षात त्यांच्या घरी देव आल्याचा आनंद तो पण इतका मोकळ्या मनाने तल्लीन होऊन स्वतःचं देहभान विसरून तो त्यांनी साजरा केला. आणि अशा प्रकारे गुढी उभारण्याचा उल्लेख लीळाचरित्रामध्ये अनेक ठिकाणी आम्हाला आढळून येतो. हा एक उत्सव आनंदाचा आहे, समृद्धीचा आहे आणि परस्परे स्नेह वृद्धिंगत करणारा असा हा पाडवा, गुढीपाडवा. आपण या दिवशी या लीळेंचे स्मरण करावे, चिंतन करावे.
कोणताही विकल्पजनित विधी आज रोजी आपण करू नये. तुम्हाला जे काही करायचं असेल ते ईश्वराला साक्षी ठेवून आपल्या घरी जे विशेष आहेत त्या विशेषाच्या ठाई आपण सर्व काही जे काही विधी करायचे ते आपण तिथेच करावे. या संपूर्ण विधीचा कार्याचा स्वीकार परमेश्वर निश्चितच करतील ही शुभकामना व्यक्त करतो आणि या पाडव्यानिमित्त जे चिंतन आहे त्या चिंतनाला, त्या शब्दाला विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.